लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
वाढदिवसाच्या निमित्तानं केक कापण्यासाठी तलवारीचा वापर करणं तरुणांना चांगलंच महागात पडलंय. या प्रकरणी लासलगाव येथील दोन तरुणांवर पोलिसांनी गुन्हा दाखल करत त्यांना बेड्या ठोकलेल्या आहेत. सोमवारी रात्री 11 वाजच्या सुमारास अमीर युनुस पठाण यांना त्याच्या वाढदिवसाच्या निमित्तानं केक कापण्यासाठी अदनान युनुस पठाण आणि अरबाज युनुस पठाण आणि अन्य काही व्यक्तींना बोलावलेलं होतं. यावेळी अदनान युनुस पठाण यानं केक कापण्यासाठी घरून तलवार आणली आणि तिने केक कापण्याचा प्रयत्न केल्याची माहिती पोलीस नाईक गोसावी आणि सुजय बारगळ, अमोल तळेकर यांना मिळाली. त्यानुसार पोलीस उपनिरीक्षक आप्पासाहेब हंडाळ यांच्यासह पथकानं अदनान युनुस पठाण याच्या घराची झडती घेतली असता एक तलवार, एक कुकरी, एक चॉपर, एक चाकू आणि हॉकी स्टिक जप्त करण्यात आलेले आहे. पोलिसांनी 27 वर्ष अमीर युनुस पठाण, 25 वर्षे अजय सत्तर राजपूत यांना अटक केली. गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे यांनी केलेला आहे. वाढदिवस साजरा करणं हा गुन्हा नाही, परंतु तलवार किंवा धारदार शस्त्रांनी केक कापून वाढदिवस साजरा करणं हा कायद्यानं गुन्हा आहे. त्यामुळे कुणीही तलवारीनं केक कापू नये. असा प्रकार आढळून आल्यास कडक कारवाई केली जाईल, असा इशारा लासलगावचे पोलीस निरीक्षक भास्कर शिंदे यांनी दिलेला आहे. अझहर कादरी, nashik news, Lasalgaon.